वडनेरभैरव महाविद्यालयात प्रसिद्ध लोककवी प्रशांत मोरे यांच्या पहाडी आवाजात कवितांचे बहारदार सादरीकरण झाले. वडनेरभैरव, तालुका चांदवड, दिनांक 24/2/2024 रोजी मराठा विद्याप्रसारक समाजाचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, वडनेरभैरव येथे वार्षिक पारितोषिक वितरण आणि महाविद्यालयाच्या इमारतीच्या विस्तारित बांधकामाचा भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी प्रसिद्ध लोककवी श्री प्रशांत मोरे यांच्या विविध कवितांचे बहारदार सादरीकरण झाले. कार्यक्रमाच्या प्रारंभी मविप्र संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन बाबूराव ठाकरे यांच्या हस्ते महाविद्यालयाच्या इमारतीचे विस्तारित बांधकामाचे उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनाने प्रमुख कार्यक्रमाला सुरुवात झाली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महेश वाघ यांनी प्रास्ताविक केलं. माननीय ॲडव्होकेट नितीन ठाकरे साहेब यांनी यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर मार्गदर्शन केलं व बक्षीस देऊन त्यांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण लोककवी प्रशांत मोरे यांनी आपल्या पहाडी आवाजातून बाई फुपाटा लय फुपाटा बाई ग या कवितेने कार्यक्रमाला सुरुवात केली आणि एकानंतर एक बहारदार कविता सादर करून विद्यार्थी आणि उपस्थित रसिक श्रोत्यांची मने जिंकली. तसेच अनेक प्रेम कविता सादर करून प्रेमाचा खरा अर्थ उलगडून सांगितला. या प्रसंगी कवी विष्णू थोरे देखील उपस्थित होते. त्यांनी देखील कविता सादर केल्या. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर सयाजीराव गायकवाड, मविप्र चांदवड संचालक, संस्थेचे उपाध्यक्ष माननीय श्री विश्वासराव मोरे, माननीय श्री रमेश पिंगळे, माननीय श्री संदीप गुळवे, माननीय श्री अमित बोरसे, तसेच स्थानिक व्यवस्थापन समिती अध्यक्ष इंजिनियर श्री दिलीप धारराव, ॲडव्होकेट पोपटराव पवार, सदस्य पोपटराव पाचोरकर, सुरेश पवार, रामकृष्ण पवार, गजानन तिडके, शरद पवार, विलास भवर, रोहित निखाडे, बाळासाहेब माळी, डॉक्टर प्रदीप सिंग परदेशी, प्रशांत शिंदे, भाऊसाहेब भालेराव, निवृत्ती शिंदे, विष्णू निखाडे, वक्ते बाबा, अनिल पवार, तसेच सनराईज स्कूलचे प्राचार्य ढिकले सर, पत्रकार सोमनाथ जाधव, सुभाष जाधव आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमात प्राध्यापक, प्राध्यापिका व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कनिष्ठ विभाग प्रमुख श्री कुमावत सर यांनी केलं.
संगत साथ सोडून जाई दिव्याला वात, रागू दूरन मैना दूर, आठवणींची भयान रात, ही भयान रात, अशी भयान रात. खूप प्रेम केलं दादा.
त्याच्यामुळे त्याला सगळं आवडतं, त्याच्या आठवणी आहे सगळ्या. तुझ्या नावाचं गोंदन हातावरी ग मिरवीन, तुझ्या नावाचं गोंदन हातावरी ग मिरवीन, याद येता तुझी मैना हात मायेन फिरवीन. वरात येता दारी मैना जीव हा तिळ तिळ तुटेल ग, जीवाला जीव देणारा जीव लग कुठं भेटेल ग, कसा भेटेल ग, केव्हा भेटेल ग. भोळ्या मनाची ग मैना रूप डोळ्यात कोरल, तुझ लगीन ठरल मन राघूच झुरल. शेवटच्या वेळी लेकरांनी व्यवस्थित ऐका. मी महाविद्यालयामध्ये शिकवतो. तुमच्यासारखी चिमणी पाखरं जे माझ्या अवतीभोवती रोज असतात, गराडा घालतात मला. अमृता देशपांडे नावाची माझी भगिनी जी आहे, सांगलीला भर चौकात मारून टाकली तिला एकतर्फी प्रेमातून. पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, नाशिकमध्ये माझ्या खूप अशा भगिनींच्या चेहऱ्यावर ॲसिड टाकलं गेलं, त्यांचे चेहरे जाळले गेले. प्रेम एवढं नालायक नसतं बाळांनो, प्रेम फार सुंदर असतं, ते शिकून घ्या तुम्ही. समर्पण नावाची गोष्ट प्रेमात दिली पाहिजे. दोघं बाप इथे बसले, त्यांच्यापासून सुरुवात करतो. बाई फुपाटा नरड आहे आपला बाबा, कवीला गळा असतो, प्राध्यापकाला नरड असतं. मी प्राध्यापक आहे तरी शिकवतो. समजलं की टाळ्या वाजवा. बाई फुपाटा फुपाटा बाई ग, लई फुपाटा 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 बाई ग, शेती मातीच्या गेल्या. दादा आवाज कमी कर, लेकर कानात मोठा घालायला लागले. शेती मातीच्या गेल्या शहरात वाटा ग, लई फुपाटा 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 बाई ग. लेकरांना आपल्यासारखी लेकरं शिकतात, मोठे होतात, शहरांमध्ये जातात, ती शहरांचे होऊन जातात. गावाकडे आई बाप त्यांची वाट बघत असतात, ते लेकरं कधी येतील, कधी आपल्याला अंजारतील गोंजारतील. लेकरं येतच नाही. इंडिया नावाची आपली भारताची एक सीमा आहे, त्याच्या बाहेर लेकरं जातात, अमेरिकेत जातात, ते अमेरिकेचे होतात. बाप मेला, आई मेला की तिकडनं ते पैसे पाठवून देतात आणि सांगतात की उरकून घ्या, आम्हाला येता येणार नाही. खांदासुद्धा आपल्याला आईबापाला लावता येत नाही. जर अशा पद्धतीची लेकरं वागत असतील तर काही कामाचं नाही, म्हणजे जन्माला येऊनच कामाचं नाही ते.
खांदा का लावतो आपण? इतकी वर्ष ज्या बापानं ज्या आईनं आपलं ओझं उचललं त्याचं ओझं आपण थोडं खांद्यावर घ्यावं यासाठी तो खांदा वापरत असतो ना आपण. पण आपल्यामध्ये तीही दानत राहिली नाही आहे. परवाच एक मोठे कवी वारले, त्यांची मुलं अमेरिकेमध्ये आहे. त्यांना फोन केला, ते म्हणाले सामाजिक संस्थांकडे पैसे पाठवले दादरला, सगळं कार्यभाग उरकून घ्या, आम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी येऊन जाऊ. मला असं वाटतं वडनेर भैरवमधली लेकरं जी आहे ना शिकून इथे मोठी झाली, नाशिकपर्यंत गेली, फार झालं आपल्याला. त्याच्या पुढे जाऊ नका, हां नका जाऊ, ते आपलं नाही तिकडं, लय वाईट आहे ते.
बाई फुपाटा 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 बाई ग, शेती मातीच्या गेल्या शहरात वाटा ग, लई फुपाटा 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 बाई ग, बाप राबणारा तुझा रान माळावरल फुल, बाप राबणारा तुझा रान माळावरल फुल, हिरव जगवण्यासाठी त्याला मरणाची भूल, दुःख दुःखाच्या झेली इड रोज लाटा ग,
लई फुपाटा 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 बाई ग,
नग नग वाटा मागू सुटी
मधी घरी येना. माझ्यासारखा शिकलाय तो, इंजिनियर झाला, प्राध्यापक झाला, घरामध्ये तो वाटा मागतो आईला, शहरात येत नाही तो, त्याला पिझ्झा बर्गर आवडतो, आईच्या हातच्या शेंगोळ्या त्याला माहीत नाही. मला माहिती आहे विष्णू इथे बसलेला आहे, चांदवडला गेलो की ती आई मला शेंगोळ्या बनवून देते, तिला माहिती आहे मला काय आवडतं काय आवडत नाही. पिझ्झा बर्गरवाला आदमी नाही बाई, जरी शहरात राहतोय तरी जीव इकडेच अडकतो ना.
नग नग वाटा मागू सुटी मधी घरी येना, येड्या मायेच्या हात चालिका शेंगोळ्या खायना, जपला आखरी लोक सल
सलनारा काटा ग, लई फुपाटा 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 बाई ग,
किती पाडावे तू कडे किती करावा
रुसवा. आंदोलनाच्या वेळ आपल्याला का आले, आपण रस्त्यावर का आलो, त्याचं एक महत्त्वाचं कारण हे पण आहे. खूप तुकडे पाडले गेले, खूप तुकडे पाडले आपण, की जुन्या गाठोड्यातून काढलेला आहे माझा, तो जुन्या गाठोड्यातून काढलेला हा चुरगलेला सदरा नाही आहे, चेहरा आहे माझा. नाते
मागू सुटी मधी घरी येना, येड्या मायेच्या हात चलिका शेंगोळ्या खायना, जपला आखरी लोक सल चालणारा काटा ग, लई फुपाटा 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 बाई ग. किती पाडावे तुकडे, किती करावा रुसवा, माय राबू राबू झाली लेका भाकरीचा तवा. किती पाडावे तुकडे, किती करावा रुसवा, माय राबू राबू झाली लेका भाकरीचा तवा. बाप दुष्काळी कोरडा, बाप दुष्काळी कोरडा, हात हाती देना बेटा, लई फुपाटा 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 बाग, लई फुपाटा फुपाटा बाई फुपाटा फुपाटा.
याच वार्षिक स्नेहसंमेलनाचे दिवस होते, आपण त्याला मराठीमध्ये गॅदरिंग म्हणतो, है ना? मराठीत त्याला गॅदरिंग म्हणतो आपण, इंग्लिशमध्ये म्हणतो, मराठीत काय म्हणतो? क्या बात आहे. मराठीमध्ये त्याला सांस्कृतिक कार्यक्रम म्हणतो. त्या कार्यक्रम
हारे आजा, भीगा भीगा है समा, ऐसे में है तू कहा, बाळ चालला सरना, घरा बांधते तोरण, पंच प्राणांच्या ज्योतीने तुझ करीते औक्षण.
सरांनी ही गोष्ट दिली बाळांनो, चाल लावायची गोष्ट जी आहे ना, ती सरांनी मला दिली. माझे सर चांगल्या चालीचे होते.
पाय झाले जड, देवा तुझ्या देवळात चोरट्यांचा फड, चोरट्यांचा फड. गळा शपथांची रीत, होता नजरेचा धाक, शब्दांसाठी मरणारे कैवारी ही लाख. पेरलेल्या संस्कारांचे खुरटले मोड, देवा तुझ्या देवळात चोरट्यांचा फड, चोरट्यांचा फड. अंधाराशी सलगी झाली उजेडाची येथे भीती, आपणच आपल्याशी जडवावी प्रीती. माणसांना तुझी आता राहिली ना नड, देवा तुझ्या देवळात चोरट्यांचा फड, चोरट्यांचा फड. पायऱ्या घेतडे पाय झाले जड, देवा तुझ्या देवळात चोरट्यांचा फड, चोरट्यांचा फड.
धन्यवाद.
त्यांच्याकडे असलेले जे गुण आहे ते त्यांनी हेरले पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे. आपल्या महाविद्यालयामध्ये इतके चांगले शिक्षक आपल्याला लाभले आहेत, त्याचा फायदा उचलला पाहिजे. पण गडबड काय आपल्याकडे, आपण पालकसुद्धा मोठी चूक करताय. आपण आता क्लासेस प्रेमी झालो आहे, कॉलेजप्रेमी नाही. कॉलेजप्रेमी व्हा, कॉलेजमध्ये या, कॉलेजच्या वर्गांमध्ये बसा. तिथली जी बाग फुलते ती बाग प्रचंड मोठी असते आणि म्हणून त्यांनी इथे आलं पाहिजे की बावरलेल्या मनामनातून सावरले मी मला, आत्महत्येच्या प्रयोगामधून सावरले मी मला, तुझ्या तळ्याचे पाणी मित्र असे गढूळ का झाले, बदनामीचे फलक फुलांनी बागेवर लाविले, बदनामीचे फलक फुलांनी बागेवर लाविले, स्वतःच जाळून कवितेमधला सुगंध देतो तुला, आत्महत्येच्या प्रयोगामधून सावरले मी मला. सगळ्या गोष्टीमधून आपल्याला सावरता आलं पाहिजे. हे बावरलेलं मन वय असतं, मन असतं, मला माहीत आहे, परंतु आपल्याकडे नव्या पिढीने भरकटत न जाता हा भरकटलेला वारू जो आहे पुन्हा पुन्हा आपल्या क्षितिजावर आणायचा आहे, आपल्याच क्षितिजावर आपलं रूप बघायचं आहे, अशी मी विनंती करेन सगळ्यांना. आणि प्रसन्नतेने पुढे जाता येतं. टीका करून माणसाला मोठं होता येत नाही बाळांनो. टीका न करता, टीकाकार न होता चांगले स्वतःचे समीक्षक व्हा आणि आपल्याला स्वतःला घडवा.
तर प्राचार्य या नात्याने हे जे तरुण आहेत, हे आजची ही जी युवती आणि युवक हे जे विद्यार्थी आहेत यांना पुढच्या भविष्याच्या दृष्टीने नवीन वाटचालीसाठी काय संदेश देऊ शकता?
खरं तर या ठिकाणी आज जो काही बक्षीस वितरणाचा कार्यक्रम झाला, कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रशांत मोरे म्हणजे आमचे दादा यांना बोलवण्याचा हेतूच तो होता. सध्या काय झालं आहे, कॉलेजची तरुण पिढी भरकटत चालली आहे आणि हे वय असं असतं विद्यार्थ्यांचं, एकतर घडणं किंवा एकतर बिघडणं. आणि अशा टप्प्यावरती हे युवक ज्यावेळेस येतात, हे तरुण ज्यावेळेस येतात, हे विद्यार्थी ज्यावेळेस येतात, त्यावेळेस मला असं वाटतं खऱ्या अर्थानं की दादांसारखे कवी किंवा आमचे कवी मित्र विष्णू थोरे, सुदाम राठोडसारखे जे काही कवी आहेत, या लोकांच्या सानिध्यात आल्यानंतर त्यांचं एक जगण्याची जी काही दिशा आहे ती दिशा निश्चित चांगल्या टप्प्यावरती येईल असं मला वाटतं. आणि या ग्रामीण भागातलं महाविद्यालय असल्याकारणानं मी पण एक ग्रामीण भागातला प्राचार्य असल्याकारणानं यांची नाळ माझ्याशी जोडली गेलेली आहे आणि कॉलेजच्या आणि विद्यार्थ्यांच्या विकासासाठी खऱ्या अर्थानं मी या महाविद्यालयामधून एक चांगलं काम पुढच्या काळामध्ये ठेवलेलं आहे आणि अशी आशा व्यक्त करून मी माझं
निश्चितच.
Lokmanya 24 न्यूजसाठी विकास चव्हाण, वडनेरभैरव.